कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. असून स्वभाव आलो तुझी आटाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कीर्तनाकडे वळण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचा. आज या ठिकाणी श्री संत सद्गुरू बाळुमामा यांचा असणारा चार नंबर बग्गा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. तुम्हा आम्हाचं भाग्य आहे, त्या निमित्ताने आपल्याला मामांसमोर बसून कीर्तन सेवा श्रवण करता येते. कारण मामा काही साधी विभूती नाही. आता बऱ्याच लोकांचा ग्रह असा असेल, आम्हाला कळलं मामांचा बग्गा आलाय म्हणून आम्ही कीर्तनाला आलो, आम्हाला कळालं अशा अशांच्या शेतामध्ये मामांचा बग्गा त्या ठिकाणी अवतरित झालेला आता म्हणून आम्ही आलो, आम्हाला कळलं कीर्तन आहे म्हणून आम्ही आलो. आणि आम्ही मामांसमोर आलो आणि आम्ही बसलो आणि आम्ही कीर्तन ऐकतोय असा ग्रह धरू नका. आपण आलो नाही, मामांनी तुम्हा आम्हाला इथं आणलं. कारण त्यांच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. आपलं काय घेऊन बसला. तुम्ही आम्ही इथं आलो ना, तर मामांची इच्छा होती की आज मामांसमोर बसून आपण मामांच्या नामाचं गुणगान ऐकावं, मामांचं गुणगान ऐकावं. तुमचं आमचं भाग्य आहे की मामांसमोर आपल्याला बसता येते. बरेच लोक तरसतात मामांनी आमच्याकडे यावं, मामांचं दर्शन व्हावं, मामांचं गुणगान व्हावं, पण नाही जमत. पण कुठल्या तरी जन्माचं पुण्य तर फळाला आलं म्हणता येत. तुमचं आमचं तर आलं, आपल्याला कीर्तन सेवा सेवन करता येते, पण शेत मालकाचं भाग्य त्याहून मोठं. त्याचं कारण त्यांच्या शेतामध्ये बाळूमामांची मेंढे माऊली आले. याच्या मोठं का असू शकतो? कारण की जिथं बाळूमामांचा बग्गा आहे साक्षात बाळूमामा तिथं आहे. कारण जिथं भक्त असतात, जिथं लेकरं असतात, तिथं तो जगाचा मालक आपले बाळूमामा आल्याशिवाय राहत नाही. आणि बाळूमामा काही साधी विभूती आहेत का? कोण आहेत बाळूमामा आपले? बाळूमामा वैदव वैदव वैद, त्यानं मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद. बाळूमामा वैदव वैदव वैदव, त्यानं मेंढ्या केल्या पैदव.
बाळू मामा वैद वैद वैद, त्यान मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
बाळू मामा वैद वैद वैद,
जय हो. त्यान मेंढ्या केल्या पैद.
वैद.
रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उदळूनी भंडारा ज्ञान गंगेची अमृतधारा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उदळूनी भंडारा ज्ञान गंगेची अमृतधारा. केसरी फेटा केसरी फेटा केसरी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची केनार, दिसे रूप मनोहर नजर तेज तलवार. हा बाळू मामा वैद वैद वैद, त्याने मेंढ्या केल्या पैद पैद पैद. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामा त्याने मेंढ्या केल्या पैद पैद पैद, बाळूमामा वैद वैद वैद, त्याने मेंढ्या केल्या पैद पैद पैद.